अभिजित, गाव अवसरी.
अभिजित देवराज गायकवाड, अवसरी. हां.
आता आज माल आणला होता, परंतु आपल्याला पेमेंट जरा फास्ट पाहिजे म्हणून आपण दोन लॉट केले होते ना. आम्ही पा पाच पाच हजार रुपये आम्ही रोख देतो.
हां, दोन लॉट केले.
शेवट छोटा शेतकरी आहे, गरजा जरी त्याच्या त्या छोट्या असल्या तरी त्याच्या दृष्टिकोनात खूप मोठ्या आहेत, बरोबर.
हां, मोठे.
पण दोन लॉट करून आपलं नुकसान होतं की दोन लॉट करून आपली अर्धी अर्धी कॅरेट भरली, त्याची हमाली जास्त जाते किंवा त्या हमालीच्या पाठीमागं वजन पण आपलं चारशे ग्रॅम जास्त जातं. हा माझा अनुमान आहे. कारण आज चारशे ग्रॅम, आज शंभर ग्रॅम जरी आपल्याला जास्त जात असेल तरी ते आपलं नुकसानच. म्हणून आम्ही त्या किलोवरती म्हणजे वजनावरती खूप आमचं बारीक लक्ष असतं. तर मला आज इथं सांगा की तुम्ही किती दिवसापासून येतात आहे आमच्याकडं?
जवळजवळ चार पाच वर्ष झाली इथं.
पाच वर्ष येत आहे.
हां, पाच वर्ष.
मग पाच वर्षात असं वाटलं का की आपल्याला दुसऱ्या मार्केटला गेलं पाहिजे, केडी चौधरीकडे सेवा चांगली भेटत नाही, किंवा या ठिकाणी आता तुम्हाला यावंच वाटतं तर काय यावं असं वाटतं सारखं?
काय यावं असं वाटतं म्हणजे योग्य दर भेटतो, म्हणजे डॅमेजला चांगला दर भेटतो. दुसरीकडे आहे ते ऐंशी रुपयाने कॅरेट जाग्यावर घेतात आणि आपल्याकडे आहे ते किलोवर घेतात. मग किलोवर असं वर घेतल्यावर जास्त पैसे मिळतात, म्हणजे तीनशे रुपये, चारशे रुपये. आणि तसं तिकडं शंभर रुपये, दोनशे रुपयाला कॅरेट घेतात.
म्हणजे पाच रुपये किलोचाच दर बसतो ना आपल्याकडे, तीनशे चारशे म्हणजे साधारणतः पंधरा रुपये वीस रुपये किलोपर्यंत तुमचा माल विकला जातो.
हां.
म्हणजे हा फरक तुम्हाला दिसतो.
हां, हा फरक दिसतो.
आपली बाग किती एकराची आहे?
दोन एकर आहे.
दोन एकर आहे. पण दोन एकराच्या बागेमधला हा चांगला माल सहित आणता की फक्त रिजेक्शन आणता इथं?
अं, चांगला बी आणतो आणि रिजेक्शन बी आणतो. म्हणजे चांगला.
म्हणजेच ह्याचा अर्थ तुम्ही इथं मार्केट जवळ असल्यामुळे जसा जसा माल तोडा आलेला आहे तसा विरळून विरळून माल आणता.
हां, वेरूळ आणतो.
हा फायदा होतो, कारण तुम्हाला पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी किंवा इतर मार्केटला जायचं असेल तर तुम्हाला ट्रान्सपोर्टिंगचा मेन अडचण येते.
हां. हां.
पण इथं आपल्या छोट्या गाडीत म्हणलं तरी आपण आणू शकतो, म्हणजे ट्रान्सपोर्टच्या गाडीची गरज नाही.
आणू शकतो. नाही.
मग आज तुम्ही आज बऱ्यापैकी तुमचं शालेय शिक्षण संपलेलं आहे का चालू आहे?
चालेल.
चालू आहे. पण उद्याला नोकरी करायला जर आपण बाहेर गेलो तर दहा हजार पंधरा हजार वीस हजाराची आपल्याला नोकरी मिळू शकते.
हं.
पण बऱ्यापैकी आता मी महाराष्ट्रात तरुण मुलं ह्या डाळिंब क्षेत्रात पाहतोय की ते करिअर करू पाहत आहे, लाखो रुपये त्यांना मिळ मिळायला लागलेलं हे पीक असेल तर डाळिंब आहे.
हो, मिळतो.
आणि म्हणून उद्याची नोकरी करून दहा आणि वीस हजारात पंचवीस हजारात आपण कुठंतरी वेळ घालवण्यापेक्षा आपल्या शेतामध्ये जर वेळ दिला तर आपण पाच पाच दहा दहा लाख रुपयाचं उत्पन्न काढू शकतो.
हां, डाळिंब. काढू.
हा अनुभव येतोय तुम्हाला?
हो, येते.
बरोबर आहे. म्हणजे आज असा छोटा शेतकरी जरी असेल तरी त्याला छोटं छोटं जरी आपण काही गोष्टीतनं सपोर्ट आडत्यानं केला, मार्केटमध्ये येणाऱ्या अडचणीला आपण सामोरं जात असताना दुरुस्ती केल्या, तर मला असं वाटतंय उद्याची तरुण पिढी या व्यवसायाकडे येईल, डाळिंब व्यवसायाकडे येईल, फळ व्यवसायाकडे येईल आणि होणारं आपलं पारंपरिक जे उत्पादन म्हणजे आपण हुलगं मटक्या किंवा आपण ऊस किंवा हे जे आपण करतोय त्याच्यातनं ज्वारी बाजरी त्याच्यातनं काही मिळत नाहीये. हे ज्यावेळेस आपल्या लक्षात आलं म्हणून आपण फळबागाकडे येतोय, बरोबर.
बरोबर.
मग आता इथं तुम्हाला एकंदरीत समाधान आहे. पण जी लोक इथपर्यंत पोहोचलेली नसतील किंवा जाग्यावर देत असतील आणि किंवा इतर मार्केटला जात असतील ते त्यांच्यासाठी तुम्ही त्या तरुणांना काय सांगाल?
हां, समाधान आहे.
तरुणांना सांगेन आपला तोटा होतोय बाबा, पंचवीस तीस रुपये इकडे वाढते जास्त किलो मागं. का तर डॅमेज तिकडे ऐंशी रुपये घेते ते कॅरेट घेतात आणि इकडं किलोवर असं विकलं जातं, म्हणजे पंधरा रुपये वीस रुपये किलो असं डॅमेज विकलं जातं. हे सांगू शकतो.
खऱ्या अर्थानं यांची नजर डॅमेजवर गेलेली आहे. डॅमेजला त्यांनी सोडलेलं नाही, त्यांच्या वारंवार डॅमेजचाच विचार केलेला आहे. आणि जो डॅमेजचा विचार करतो शेतकरी, खऱ्या अर्थानं त्यातनंच आपल्याला पैसे वाढवायचे असतात. आपण दुर्लक्ष करतो, आपण फक्त चांगला माल काय भाव गेला याच्याकडे नजर मारतो, पण त्या डॅमेजकडे जर आपण लक्ष दिलं, ज्या गोटीकडे लक्ष दिलं तर गोटी जागेवर देताना रिजेक्शन करतात, खरडा रिजेक्शन करतात आणि बऱ्यापैकी बदल्याकडे तर बाजारावर फेकूनच द्यावा लागतो, बदला तर कोण नेतच नाही.
हां,
मग या मालाचे जर पैसे वाढलं तर मला असं वाटतं की उत्पन्नाचा उत्पादनाला जो झालेला खर्च आपण काढू शकतो.
हो, काढू शकतो.
म्हणजे यांनी ऐंशी रुपयावरती फोकस मारला, त्यावेळेस त्यांचे चारशे रुपये इथं ज्यावेळेस जात आहेत त्यावेळेस तीनशे वीस रुपये कॅरेटला त्यांची वाढ झालेली आहे. आणि जर तीनशे वीस रुपये कॅरेटमध्ये जर दोन कॅरेट जरी डॅमेज असेल किंवा तीन कॅरेट असेल तर पाच तीन कॅरेट असेल तर साधारणतः हजार रुपये आपल्याला त्यातले मिळणार आहे.
तीन कॅरेट आहे.
आज आपण पाहतोय की हजार रुपये आपल्याला एक दिवसाचा फायदा होतोय आणि जर दर दिवसाला असा जर फरक झाला तर आपल्याला तीस हजार भेटणार आहे. पण आता आपण पाहतोय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी दीड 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 हजार रुपये मिळतात महिन्याला, तर रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत. पण ते फुकाटचे पैसे आपण स्वीकारण्यापेक्षा आपल्या कष्टाचे पैसे जर ह्याच्यात आपण बदल केला तर मला असं वाटतंय की हजार हजार रुपये जर ह्या बारकाईतनं आपण वाढवले आणि पंचवीस दिवस मार्केट आहे, पंचवीस दिवस तुम्ही थोडा थोडा माल आणला तर पंचवीस हजार रुपये तुम्ही आमच्याकडनं फायदे तुमच्या कष्टाचे घेऊन जाणार आहे. हे बारकावे असले पाहिजेत. आणि कदाचित आता हे तर झालं बदल्याचं, पण ज्या वेळेस तुम्ही जागेवर देताय त्यावेळेस वीस आणि पंचवीस रुपयाचा जर फरक पडत असेल तर पाचशे रुपये कॅरेट, पाचशे रुपये कॅरेट आणि शंभर कॅरेट तुम्ही जर बाजारात आणली तर तुम्हाला पन्नास हजार रुपयाचा तोटा सहन करावा लागतोय. तो पन्नास हजाराचा तोटा कुठेतरी मार्केटमध्ये आपण दुरुस्त करू शकतो, बरोबर? मग ह्या सगळ्या बारकावे पाहिल्याच्या नंतर आज मला सांगा, ही गर्दी जी पाहतोय आपण ही सगळी बसलेली, ही अशीच गर्दी प्रत्येक दुकानावरती. नाशिकमध्ये केडी चौधरी फुटेक्सलाही तेवढीच गर्दी आहे, केडी चौधरी डाळिंब पुणे बी तेवढीच गर्दी आहे गर्दी आहे. आणि आज दोन वर्षांनी माझा मागच्या वर्षी एक महिना आलो आणि आज फक्त मी आज पहिला दिवस आलो इथं, पण आमचा टीम वर्क म्हणजे हमालापासून, म्हणजे जो हमाल आहे माल निवडणारा त्याच्यापासून ते आमचा दिवाणजी असेल, विक्रेता असेल, इथला व्यवस्थापक असेल, ही सगळी टीम ही स्वतः केडी चौधरी आहे या भावनेनं वागतात. त्यामुळं केडी चौधरींना इथं स्वतः येण्याची गरज पडत नाही, कारण आम्ही ज्यावेळेस जिथं जातो त्यावेळेस आम्हालाच केडी चौधरी म्हणतात, जो विक्रेता आहे त्यालाच केडी चौधरी म्हणतात. पण जो मेन केडी चौधरी हे आल्याच्यानंतर तुम्ही त्यांना विचारणार की तुम्ही काय आणलं होतं, म्हणजे ही ओळख त्यांची तुमच्याकडनं नावानं रूपाने ओळख आहे, हीच ओळख आमची सगळी टीम वर्क ठेवते. आणि म्हणून तुमच्यासारखे युवक आमच्याकडे ज्या दिवशी याल येतील आणि त्या युवकांना समाधान होईल तर दोन एकराचं चार एकर डाळिंब झाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. धन्यवाद.